नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयामध्ये दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील ओम चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिराचे पूज्य गुरुवर्य गोविंद केशव रहाणे यांच्या वतीनं गरजू आणि दुरून आलेल्या रुग्णांसाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी जेवणाची सोय करण्यात आली आहे. गेल्या वर्षभरापासून हा उपक्रम अव्याहत सुरू आहे. गुरुवर्य रहाणेबाबांचा नाथमार्ग म्हणजे अध्यात्म, नीतिमत्ता आणि लोकसेवेची जणू सांगडच. अनेकांना सत्मार्गावर आणून लोकसेवा म्हणजेच नाथपंथ ही खरी धारणा रहाणेबाबांनी मजबूत केली. निस्वार्थपणे जगत त्यांनी दीनदुबळ्यांची आणि समाजाची सेवा केली. नाशिक अन्न सेवा समितीचे प्रमुख गुलशन कुमार चड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोडच्या बिटको रुग्णालयामध्ये हे अन्नदान सुरू आहे. या उपक्रमाला नुकतीच वर्षपूर्ती झाली. या वर्षपूर्तीनिमित्तानं रुग्णालयाचे उपप्रमुख श्री धनेश्वर, मार्गदर्शक मोरे काका, माजी मेट्रन मुठाळ मॅडम, मनीषा कोतवाल, मल्हारी मोहिते आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसंच कानिफनाथ भक्त मंडोळी जानोरी यांच्या वतीनं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक रोडला सिलेंडर अपघातात मृत पावलेल्या कांबळे कुटुंबांच्या वारसांना संस्थेनं 20 लाखांची मदत मिळवून दिली आहे. तसंच या अपघातात गंभीर जखमी झालेल्या मुलीची प्लॅस्टिक सर्जरी आणि उपचारासाठीही भरीव मदत करण्यात आली. यावेळी या उपक्रमाचा लाभ अनेकांनी घ्यावा असं आवाहन मान्यवरांनी केलं.
ह्या नाथपंथामध्ये येण्याचं भाग्य मला लाभलं आणि त्याच गुरूंच्या आदेशामुळे आम्ही आज सर्व गुरुवारी राणे बाबा सेवा संस्था या बिटको रुग्णालय म्हणजेच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे महानगरपालिकेत मार्फत रन केलं जातं अशा रुग्णालयामध्ये दररोज अविरतपणे गरजू रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नसेवेची मदत करत असतो. यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष, राजकीय पंथ आम्हाला कुठलाही याच्यामध्ये सपोर्ट नसतो. आम्ही स्वतःहून आमच्या खिशातून जे काही असेल ती सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करतो.
कानिफनाथ मंदिर जानोरी हे स्थान आपल्या नाशिक जिल्ह्यात आहे. तिथे या गुरूंनी नाथपंथाची इतकी मोठी सेवा केली आणि अनेक भरकटलेल्या लोकांना, रस्ता चुकलेल्या लोकांना यांनी नाथ मार्गात आणलं आणि नाथपंथ म्हणजे सेवेचा पंथ ही शिकवण आमच्या गुरूंनी लोकांना दिली, अनेकांना सत्कार्याला लावलं. त्या गुरूंच्या प्रेरणेनेच हे कार्य सुरू आहे. अनेकशा किचकट विषयांमध्ये ही संस्था काम करते, अनेकांना शैक्षणिक क्षेत्रात मदत करते, दवाखान्यांमध्ये मदत करत असते आणि बऱ्याच वेळा कायदेशीर पण गोष्टी करत असते. एका पेशंटला सिलेंडर ब्लास्टमध्ये घरचे वारल्यानंतर 20 लाखाची मदत या संस्थेच्या लिगल सपोर्टमुळे झाली होती.
आमच्या गुरूंच्या नावे जी संस्था चालू झाली तर गेल्या एक वर्षापासून एकही दिवस न थांबता न राहता आमच्या ताई असतील, जी आमची अन्नपूर्णा माता झाली आहे, तिनेही कुठलाही एक दिवसाचा खंड न राहता ही सेवा अविरत चालू ठेवली आहे. व उज्ज्वला ताई त्या ताईचे नाव आहे. आणि त्याचनंतर बिटको हॉस्पिटलचा जो स्टाफ आहे त्यांनी आम्हाला म्हणजे असं जाणवलंच नाही की आम्हाला म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे किंवा असं काही, अगदी घरच्यासारखं प्रत्येक ते आम्हाला सांगतात की कोणाला गरज आहे कोणाला नाही आहे. प्रत्येकाला आवर्जून ज्याला गरज आहे त्याच्या मुखापर्यंत ते अन्न पोहोचतंय.
संस्थेमार्फत अनेक सामाजिक आणि विधायक उपक्रम राबविण्यात येतात. आदिवासी वस्तींमध्ये वीज आणि पाणी पुरवठा करणे, रस्त्यावर भिक्षा मागणाऱ्या मुलांना तसंच दारिद्र्यात जगणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे, सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत संस्थेने 5 गरीब कुटुंबातील मुलीही दत्तक घेतले आहेत. तसंच नाशिक रोडच्या तक्षशिला विद्यालयात आणि गौतम छात्रालयामध्येही वेळोवेळी मोठी भरीव मदत करण्यात आली. असे अनेक उपक्रम संस्थेमार्फत सुरू आहे. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.